राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांच्या जिल्हा सचिवाचा राजीनामा, भाजपमध्ये जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सचिव जगन्नाथ सोनावणे यांनी 2 मे रोजी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा यामध्ये प्रवेश केला असून त्यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी हा राजीनामा पक्षातील कामकाजाला कंटाळून आणि त्यांच्या पक्षाला त्यांची गरज नसल्यानं लोकसभेचे उमेदवार व जिल्हाध्यक्ष यांच्याकडून डावलण्यात आल्यानं राजीनामा दिल्याचं म्हटलंय. राजीनाम्यादरम्यान भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा यामध्ये प्रवेश करताना मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष दिलीप कांबळे, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मोर्चा सातारा जिल्हाध्यक्ष अमित भिसे, अमोल थोरात, शंकर बेले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी जगन्नाथ सोनावले आज दिनांक 2 मे 2024 रोजी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनुसूचित जातीच्या लोकांसाठी, महिलांसाठी ज्या काही पार्टीच्या योजना आहेत ह्या तळागाळापर्यंत पोचवण्याचा माझा मानस आहे. पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जाळं संपूर्ण जिल्हाभर विणून पक्ष मजबूतीसाठी आणि बळकटीसाठी प्रामाणिकपणे अखंड प्रयत्न करणार आहे, अशी मी आज आपणा सर्वांना जाहीर करतो. आणि माझा प्रवेश आदरणीय अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष दिलीपभाऊ कांबळे साहेब, सातारा जिल्हाध्यक्ष अमितजी भिसे साहेब आणि असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते तसेच माझे कार्यकर्ते यांच्या समवेत मी जाहीर प्रवेश केला आहे. जय भीम, जय शिवराय.